नमस्कार, मी वृषाली आपले ट्रॅव्हल विथ पवार फॅमिली या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज आपण चाललेलो आहोत श्री क्षेत्र वडवळला. भावाच्या उपवासानिमित्त नागदेवतेचे दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण वडवळला चाललेलो आहोत. तर तुम्ही पण येताय ना मग?
ए हाय हाय कर वृषाली, हाय कर.
तर आता आपण पोहोचलेलो आहोत श्री क्षेत्र वडवळला. तर आता आपण दर्शनासाठी जाणार आहोत.
हा, या बाळाला लाव.
हळू ना हळू ना चला.
तर फायनली आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. तर प्रवेशद्वारामध्ये खूप सारी गर्दी होते, हे तुम्ही पाहिलेलंच आहे. तर इथे पाहू शकता मंदिराच्या दोन्ही साईडने लांबलचक रांगा लागलेल्या आहेत दर्शनासाठी. तर पाहू शकता किती लांबलचक अशी लाईन आहे. तर इथे नंदी देवतेच्या समोरच सुंदर अशी ओमची फुलांनी सजवलेली रांगोळी आहे आणि ही रांगोळी पाहून आणि मंदिर पाहून एवढं प्रसन्न वाटलं. तर आता आपण नागदेवतेचं दर्शन घेणार आहोत. तर फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. दर्शन खूप छान झालं आणि इथे एक गंमत झाली. तर दक्षिणासाठी आजीने दादूजवळ कॉईन दिलेले, पण दादू काय हातातून कॉईन सोडतच नव्हता आणि एकच कॉईन त्याने कसाबसा सोडला, बाकीचे त्याने हातातच ठेवले. तर इथलं दर्शन वगैरे झाल्यानंतरनं आपण जेवणासाठी एका झाडाखाली थांबलेलो वाटेतच. तर सर्वजण फराळासाठी थांबलेले, तर कारण आज भावाचा उपवास असल्यामुळे सगळ्यांनी शाबू, पापडी असं फराळाचं खाण्याचं सामान आणलेलं. तर सर्वजण मस्त मनमुराद गप्पा गोष्टी करत करत या क्षणाचा आनंद घेत होते. तर पाहू शकता असं एकत्र जेवायला खूप छान वाटतं आणि मस्त असं निसर्गाच्या सानिध्यात मोकळ्या हवेत जेवण्याचा एक अनुभव वेगळाच असतो. तर जेवण झालेले आहे आणि आता आपण पुढच्या प्रवासासाठी निघणार आहोत. परंतु हा प्रवास मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यासाठी चॅनलशी कनेक्ट राहा आणि भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.